नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदय क्लास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला आज आपण अंकगणितमधला रोमन चिन्ह बघूया. रोमन चिन्ह आपण बघूया. तिसऱ्या चौथ्या वर्गामध्ये आहे रोमन अंकाची ओळख. तर आपण त्याच्यामध्ये बघूया रोमन अंक. रोमन मग अंक म्हणजे काय? पाहता क्षणी आपल्याला तर ते ए बी सी डीच वाटते. ए बी सी डीमधले जे अंक जवळजवळ ठेवलेले, पण ते तसं नाही आहे. त्याला एक नंबर दिलेला आहे, चिन्ह दिलेलं आहे, त्याला एका अंकाला एक याची किंमत दिलेली आहे. ते आपण बघूया. इथे बघा, रोमन संख्यालेखन पद्धतीमध्ये शून्य या अंकाची कोणती संख्या चिन्ह वापरली जात नाही. म्हणजे शून्य या अंकाला कोणतीच कोणतंच चिन्ह नाही. शून्य या अंकाला कोणतंच चिन्ह नाही आहे. टीप नंबर दोनमध्ये रोमन संख्या लेखन पद्धतीमध्ये अंकांना स्थानिक किंमत नाही आहे. तर याच्यामध्ये रोमन अंकामध्ये शून्याला कोणतंही चिन्ह नाही आहे आणि रोमन संख्यामध्ये त्याला स्थानिक किंमत नाही आहे. आता आपण रोमन अंकाचे नियम बघूया. त्याचे सहा नियम दिलेले आहेत. नियम क्रमांक एक बघूया. याच्यामध्ये आय आणि यक्स यापैकी एखादे एक लिहिल्यास त्याची बेरीज बेरीज करून संख्या मिळते. तर काय म काय म्हटलेलं आहे नियम क्रमांक एकमध्ये, आय आणि एक्स या यापैकी एखादे एक लिहिल्यास, म्हणजे एका मागे एक लिहिल्यास त्याची बेरीज करून संख्या मिळते. तर आपण उदाहरणामध्ये उदाहरणं घेऊया. उदाहरणामध्ये बघूया आपण, इथे दिलेला आहे डबल I. दिसताना काय दिसते आपल्याला? डबल I. बघा आता आपण याची बेरीज करूया. I plus I बरोबर दोन.
बरोबर काय आलं? दोन. आता आपण बघूया ट्रिपल I. Triple I बरोबर one plus one plus one बरोबर तीन. तुम्हाला मी शंभरपर्यंत आकडे रोमन अंकाचा एक व्हिडिओ टाकणार आहे, ते बघून घेसाल. त्याच्यामुळं तुमचे शंभरपर्यंत रोमन अंकाला कोणकोणतं चिन्ह दिलेलं आहे ते तुम्हाला सगळे आकडे माहिती होईल. आता इथे दिलेलं आपण आता बघू, इथे आपण आय बघितलं, आता इथे double X, double X, X बरोबर एक्सची किंमत काय आहे? दहा. दहा प्लस दहा बरोबर वीस, म्हणजे एक्स बरोबर दहा. आणि इथे आय बरोबर एक, सॉरी इथे चुकीचं लिहिलं गेलं, आय बरोबर म्हणजे आयची किंमत, एका आयची किंमत एक, आणि इथे तीन आय दिलेलं आहे, तीन आय बरोबर तीन म्हणजे याची तीन किंमत आहे, आणि यक्स बरोबर दहा म्हणजे यक्सची किंमत दहा आहे. आता आपण नियम क्रमांक दोन बघूया. यक्स आणि आय आणि यक्स ही चिन्हे एका पुढे एका पुढे एक जास्तीत जास्त तीन वेळा लिहितात, तीन वेळा लिहितात. किती वेळा लिहितात? त्याच्यावर लिहिल्या जात नाही, तिथपास तीन नंतर आपलं चिन्ह चेंज होते. नियम क्रमांक दोनमध्ये काय दिलेलं आहे? आय आणि एक्स ही चिन्हे एका पुढे एक जास्तीत जास्त तीन वेळा लिहितात. तर मी आता तुम्हाला लिहून दाखवणार. आय बरोबर एक, सॉरी दोन आणि इथे तीन. आता चार कसे लिहिणार? I V, I V बरोबर चार, व्ही बरोबर पाच, व्ही आय. आता इथे बघा, व्ही आय बरोबर सहा, V seven, V double I बरोबर सेवन, व्ही ट्रिपल I बरोबर एट. आता नाईन कसे लिहिणार?
नाईन आपल्याला व्ही आणि यक्स असं लिहिल्या जाणार. नाही नाही सॉरी, I आणि यक्स बरोबर आणि यक्स बरोबर टेन. आता इथे बघा, आय बरोबर एक, डबल I बरोबर दोन, ट्रिपल I बरोबर तीन, I V बरोबर चार. बघा इथे लगातार I I आलेला आहे, इथे चेंज झालं. आता इथे काय दिलं, व्हीला फाईव्ह, व्ही आय. आता इथून बघा व्ही I, V I सहा, व्ही डबल I सात आणि व्ही ट्रिपल I आठ, हे इथून चेंज झालं. म्हणजे आय आणि यक्स ही चिन्हे एकापुढे एक जास्तीत जास्त तीन वेळा लिहिल्या जातात, तीन नंतर आपोआप चेंज होते. आता आपण बघूया नियम क्रमांक तीन. व्ही हे चिन्ह एकापुढे एक लिहित नाही. नियम क्रमांक तीन काय आहे? व्ही हे चिन्ह एकापुढे एक लिहित नाही. म्हणजे आपल्याला उदाहरण बघा, उदाहरणामध्ये सांगते. हे डबल व्ही म्हणजे हे किती झाले? व्ही म्हणजे पाच, पाच प्लस पाच दहा. मग आपण असे लिहितो का दहा, दहा लिहायचे असले तर आपण एक्स लिहितो. आता बघा, म्हणजे डबल व्ही असो की ट्रिपल व्ही असो, अशा पद्धतीने लिहिता येत नाही, अशा पद्धतीने लिहिता येत नाही. आता आपल्याला नियम क्रमांक आपल्याला चार बघायचा आहे. आय किंवा व्ही पैकी एखादे चिन्ह, आय किंवा व्ही पैकी एखादे एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत डावीकडील डावीकडील संख्येत मिळवली जाते. आता उदाहरण बघा, इथे काय म्हटलेलं आहे नियम क्रमांक चारमध्ये, आय किंवा व्ही पैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे, आता उजवी बाजू ही आहे, लिहिले तर त्याची किंमत डावीकडील संख्येत मिळवली जाते. आता बघा, यक्स I बरोबर यक्स म्हणजे दहा, दहा प्लस एक बरोबर अकरा. व्ही आय, व्ही म्हणजे पाच, व्ही म्हणजे पाच, पाच प्लस एक बरोबर सहा. व्ही डबल I, V म्हणजे पाच आणि वन प्लस वन बरोबर सात. आता एक्स I बरोबर अकरा, व्ही आय बरोबर सहा आणि व्ही डबल I बरोबर सात. हे असं म्हणजे आय किंवा व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत डावीकडील डावीकडील संख्येत मिळवली जाते. म्हणजे आता ही झाली आपली उजवी बाजू, ही झाली आपली डावी बाजू. हे बघा, ही झाली आपली उजवी, ही झाली डावी. तर दहामध्ये आय मिळवला, इथे अकरा झालेत. बघा, आता आपण नियम क्रमांक पाच बघूया. आय हे चिन्ह किंवा आय हे चिन्ह व्ही किंवा व्ही किंवा यक्स यक्स चिन्हाच्या डावीकडे लिहिले तर त्याची किंमत मोठ्या संख्ये मोठ्या संख्येतून वजा करतात. नियम क्रमांक पाच काय आहे? आय हे चिन्ह व्ही किंवा यक्सच्या डावीकडे लिहिले तर त्याची किंमत मोठ्या संख्येतून वजा केली जाते.
आता इथे नोट लिहूया आपण. नोटमध्ये काय आहे? आय हे आय हे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे एकदाच लिहितात. आय हे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे एकदाच लिहितात. व्ही हे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे लिहत नाही. व्ही हे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावी डावीकडे लिहत नाही. आता उदाहरणामध्ये बघूया आपण. I V I V बरोबर म्हणजे आय पाचमधून I minus करायचे बरोबर चार. आणि आता नियम क्रमांक सहा. नियम क्रमांक सहा, दहाच्या पुढील संख्या लिहिण्यासाठी दहाच्या पुढील संख्या लिहिण्यासाठी दहा पाच एक अशा लहान गटात विभागणी करावी. वरील वरील नियमानुसार लहान किंवा मोठ्या संख्याचिन्ह वापरून लिहावेत. आता बघा, नियम क्रमांक सहामध्ये काय आहे? दहाच्या पुढील संख्या लिहिण्यासाठी दहा पाच एक अशा लहान गटात विभागणी करावी. वरील नियमानुसार लहान किंवा मोठ्या संख्या चिन्ह वापरून लिहावे. तर आता मी तुम्हाला पुढच्या आपल्या लेक्चरमध्ये पुढच्या तासिकेमध्ये मी तुम्हाला रोमन अंक पूर्ण लिहून दाखवणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर कम एवढ्या कमेंट्स कमेंट्स कसं वाचणं होत नाही तर तुम्ही पर्सनली या नंबरला मॅसेज करा. धन्यवाद.